Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर तुम्हाला माहीतच आहे, युवेनचे बाबा गेलेले आहेत ड्युटीला, त्याच्यामुळे युवेन आणि मी आम्ही दोघंच जणं असतो. तर रोज थोडं उशिरा उठणं चालू आहे, कारण सकाळी ब्रेकफास्टची वगैरे काही गडबड नसते त्याच्यामुळे. पण इकडे राजस्थानमध्ये एवढं ऊन पडायला लागलेलं आहे आणि इकडे ऊन पडलं की गरमीच्या सीझनमध्ये आंधी तुफान खूप येत असते, त्याच्यामुळे पूर्ण घरात धूळ धूळ झालेली आहे. आजच सगळं धुवून काढलेलं, गॅलरी वगैरे हॉल वगैरे पण धुवून टाकला होता खाली पूर्ण. त्यावेळेस व्हिडिओ नाही बनवला मी. सगळ्या बेडशीट वगैरे सुद्धा धुळी धुळीसारखं वाटत होतं. सगळ्या खिडक्या जरी बंद केल्या तरी धूळ येतेच इथे. तर हे बघा, माझं मंदिरसुद्धा खराब झालं होतं, पूर्ण धूळ धूळ झाली आहे, पेपरसुद्धा निघून गेलेला आहे, एवढी हवा वगैरे चालू होती. त्यामुळे देवघरसुद्धा स्वच्छ करायचे, देवाचे भांडे पण थोडे खराब झालेले आहे, थोडे काय चांगलेच खराब झालेले आहे. तर युवेनचे बाबा आहे नाही, तर वेळच वेळ आहे, म्हणजे स्वयंपाकाची काही गडबड नसते, कारण ते जर असले तर त्यांच्या वेळेस सगळ्या गोष्टी करायच्या असते, त्याच्यामुळे थोडा वेळ आहेच. तर म्हटलं थोडं क्लिनिंग करावं घराची. तर आज असाच दिवस जाणार आहे. तर युवेनचे बाबा नसताना आमचा दिवस कसा जातो ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर एक मला कमेंट्स येऊन राहिली जी मला बऱ्याच व्हिडिओमध्ये आलेली आहे, पण त्याचं मी उत्तर नाही दिलेलं आहे. तर कमेंट्स अशी आहे मला की तू टिकली का नाही लावत? तर टिकली लावत नाही, म्हणजे लावत नाही असं पु असं आहे नाही की मी टिकली बिलकुल लावतच नाही. मी टिकली लावते, पण मला इन्फेक्शन होतं. हे बघा, इथे मी दोन दिवस जरी लावली की बघा लगेचच ते असं काळं होतं आणि दुखतं ते, इथे पिंपलसुद्धा येतो मला. त्यामुळे मी टिकली जास्ती करून अवॉइड करते. आणि आंघोळ झाली की जे देवपूजेच्या वेळेस कुंकू लावून घेत असते देवाजवळचं. आणि तुम्हाला माहिती आहे आजकालचं कुंकू काही जास्त वेळ टिकत नाही, कधी कधी ओलं करूनसुद्धा लावते मी, पण ते काही जास्त वेळ टिकत नाही. आणि तुम्ही मला अशी ॲडवाईस देता, मला खूप चांगलं वाटतं. आपली संस्कृतीच अशी आहे की आपण कपाळाला लग्न झाल्यावर टिकली तरी लावलीच पाहिजे, पण मला टिकलीनी त्रास होतो त्यामुळे मी टिकली अवॉइड करते, पण मी कुंकू लावत असते. आणि तुम्ही मला म्हणत आहे तर त्याच्यामुळे मी म्हणजे मी नेहमी कुंकू लाव कुंकू जरी नाही झालं तर दुसरं काहीतरीसुद्धा गंध वगैरे तरी मी लावत जाईन. आणि thank you मला ॲडवाईस दिली आणि मी ते नक्की फॉलो करेल. आणि जर तुम्हाला असे काही प्रश्न पडत असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. अजून बऱ्याचशा कमेंट्स आहेत त्याच्यावर मला बोलायचं आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच बोलेल. चला मी कामाला लागते आता. तर सगळ्यात आधी
आज तर मी फक्त हॉलच क्लीन करणार आहे, कारण हॉलमध्ये सुद्धा खूप सारी धूळ झालेली आहे. तर हे जे डायनिंगवरचं कवर होतं ते इतकं खराब झालं होतं, म्हणजे सरळ मी धुवायलाच टाकलं, एवढी माती माती झाली होती. आणि मी जर खिडकीमध्ये आहे ना, देवाच्या ज्या गोष्टी असतात, अगरबत्ती वगैरे जे आपल्याला लागतं देवपूजेला, ते सगळं एका टोकरीमध्ये ठेवत असते, कारण घ्यायला इझी पडतं, कारण देवघरात काही जागा नाही आहे माझ्या.
असं काही सामान ठेवायसाठी आणि खिडकीमध्ये मोठी स्पेस आहे तर तिथेच मी हे सामान ठेवते. ते सुद्धा सगळं काढलं, धुवून टाकल्या त्या बॉटल्स वगैरे आणि व्यवस्थित ते क्लीन करून ते सुद्धा ठेवलेलं आहे आणि वरून झाडू क मारून घेत आहे. आणि युवेन बघा, युवेनचे बाबा नसल्यामुळे युवी प्रत्येक ठिकाणी माझ्या मागे मागे असतो आणि मला हेल्पसुद्धा करतो. काही मागितला हातात तर बघा झाडू मागितला त्याने लगेच झाडू दिलेला मला, असा त्रास देत नाही, मदतसुद्धा करतो आणि खेळूनसुद्धा राहिलेला आहे तो. तर इथे मी सगळं आता पुसपास करून हे सगळं क्लिनिंग करून राहिलेली आहे, जे जास्तच खराब झालेलं आहे. त्यानंतर मी देवाचे भांडे घासले आणि पूजा पण करून घेतली. तर हे संध्याकाळचा थोडा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी इथे देवघर नीट करायसाठी गेली आणि देवघराचं सगळं तुटून गेलेलं आहे, तर हे मला नंतर क्लीन करावं लागेल. आणि इकडे बघा मी कपडे सगळे धुवून घेतलेले आहे, बेडशीट वगैरे, त्याचबरोबर एक मोठं धोडसुद्धा धुतलेलं आहे जे खूप भारी आहे आणि इथे वाळू घातलेलं आहे. यानंतर तर आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि मला थोडं बाहेर जायचं आहे. बाहेरच जाणार होती मी भाजीपाला वगैरे आणायला, कारण भाजीपाला आज सगळं महाग मिळतं आणि बाहेर थोडं जावं म्हटलं तसं खूप दिवस झाले बाहेर नाही गेलो.
कॅमल.
तर आल्याबरोबर कॅमल दिसलेला आहे, कॅमलचं दर्शन झालेलं आहे. त्यानंतर बघा इथे भाजीपाला वगैरे घेत होते मी आणि खूप मोठं शॉप आहे जिथे सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. तर इथे सगळ्या गोष्टी फ्रेश पण मिळून जाते. आत थोडं इतकं फ्रेश नाही मिळत, त्याच्यामुळे थोडं बाहेर आलो होतो आम्ही आणि सोबतच दोन चार गोष्टी पण घ्यायच्या होत्या. तर इथे छोटे छोटे असे शॉप आहे आणि दिसल्याबरोबर युवीला खेळण्याचे शॉप लगेच तिथे जाऊन आपले खेळणं चालू होते त्याचे. आणि इथे मला टिकल्याचे पॅकेट्स वगैरे असे जनरल थोड्या गोष्टी घ्यायच्या होत्या, तर ते वगैरे घेतलेलं मी इथून. आणि युवेन बघा गाड्या घेतल्या तिथल्या आणि खेळणं पण चालू झालं होतं त्यांचं इथे.
लेट झालंय, चल ठेव युवन, ठेव. नो काय नो, चल ठेव. नो, जा ठेव पटकन.
तर बघा युवेनला काही खेळणं सोडायचं नाही आहे. तर यानंतर आम्ही उसाचा रस पिलेला आहो. उन्हाळ्यात उसाचा रस प्यायला खूप आवडते मला आणि खूप टेस्टी असते इथला उसाचा रस. आणि युवेन बघा कसा ज्यूस पिऊन राहिलेला आहे.
यम्मी असतं युवेन, पी पी पी. <laughs> एक्सप्रेशन बघ त्याचे.
तर बाहेर आलं की एखादं युवेनला मी खेळणं नक्कीच घेऊन देत असते. तर युवेनला मी इथे एक बबल घेऊन दिलं होतं, तर तो खूप आनंदी झाला, कारण तसंही बाहेर कमी येतो आम्ही त्यामुळे. तर यानंतर आता आम्ही घरी जायला निघालेला आहोत. तर व्हिडिओला आता इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत बाय.